नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लोकसभा निवडणुकींचा पहिला टप्पा एकोणीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. मतदान पहिल्या टप्प्यातलं राज्यातलं, म्हणजे आता साधारण एक महिना लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला उरला आहे. पण अजूनही राज्यात mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यातलं काही जागा वाटप ठरलं नाही आहे, यांच्यातले निर्णय झाले नाही आहे. भाजपाने आत्तापर्यंत वीस तर काँग्रेसने अकरा उमेदवार जाहीर केलेले आहेत काँग्रेस कडून. पण काही जागांवर युती आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये मतभेद आहेत, सुरू आहे. तर काही काही ठिकाणी उमेदवार जाहीर केल्यानंतर सुद्धा अंतर्गत पक्षांतर्गत नाराजी समोर येते आहे, त्याची धुसफूस समोर येते आहे. त्याच्यामुळे शिवरात्र संपली, आता शिमगा आला तरी पण काही कोणाच्या नावानं बोंबा मारायच्या आणि कोणाच्या नावान कोणाच्या अंगावर गुलाल उधळायचा हे अजून काही ठरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज राज्यातल्या या गोंधळाबद्दलच मी बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका आघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, सगळ्याच बैठका, लाभ, जागा वाटप या सगळ्यापासून वंचित ठेवल्यामुळे अखेर महाविकास आघाडीशी, विशेषतः उद्धव ठाकरेंशी जो काही औटघटकेचा संसार सुरू केला होता तो काडीमोड त्याच्यापासून घेत असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलं आहे आणि न मागता त्यांनी सात जागांवर काँग्रेसला पाठिंबाही दिला आहे. त्यातली एक जागा कोल्हापूरची पण आहे. कोल्हापूरमध्ये त्या जागे त्या त्यांच्या निर्णयाचं स्वागतही झालं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी मधलं म्हणजे काँग्रेस आणि वंचित अशी एक वेगळी थोडीशी युती झालेली दिसते आहे. पण महाविकास आघाडीत काही प्रकाश आंबेडकरांना एंट्री मिळालेली नाही अशी परिस्थिती दिसते. कोल्हापूरच्या शेजारचीच जी जागा आहे सांगलीची, तिथे उद्धव ठाकरे यांनी परस्पर चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेस पण नाराज आहे. तर सांगली हा खरं तर काँग्रेसचा जुना बालेकिल्ला आहे आणि ही जागा काँग्रेसने स्वतःकडे ठेवायला हवी होती, पण ती त्यांनी का उद्धव ठाकरेंना दिली का दिली आहे की नाही, त्यांच्यापुढे नमतं घेतलं असेल तर ते का घेतलं आहे हा पण प्रश्न आहे. सांगलीतले काँग्रेस नेते मात्र त्याच्यामुळे नाराज आहेत. तिथे अंतर्गत बंडाळी होण्याची शक्यता आहे. गेल्या वेळचे उमेदवार विला विशाल पाटील तिथनं निवडणूक लढवायची आहे त्यांना. शिवाय विश्वजित कदमनी पण कदम यांनी पण मा एन डी एचे जे उमेदवार आहेत संजय काका पाटील त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्याच्यामुळे सांगलीमध्ये काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीला कठीण जाणार आहे. कोल्हापूरला कोल्हापूर हे वेगळंच एक संस्थान, अजूनही एक ते वेगळं संस्थानच आहे. तिथे पक्षापेक्षाही घराणेशाहीचं राजकारण जास्त वरचढ ठरतं. बरं, कोणतं घराणं कोणत्या वेळी कोणत्या पक्षात आहे हे काही म नक्की नसतं. म्हणजे गेल्या वेळेला संजय मंडलिक विरुद्ध धनंजय महाडिक अशी लढत होती, पण आता आता त्यानंतर पाच वर्षात तर खूप समीकरणं बदलली. त्याच्यामुळे आता ही जागा काँग्रेसकडे गेली आहे आणि काँग्रेसने तिथे यावेळेला छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी दिली आहे. ही चांगली खेळी आहे, त्याच्यामुळे लढत तिथली तुल्यबळ होणार आहे. म्हणजे कोल्हापूर शहराचं वैशिष्ट्य जसं आहे, कोल्हापूर असं दोन सांस्कृतिक विचारधारांमध्ये विभागून विभागलेलं शहर आहे, पुरोगामी आणि कट्टर हिंदुत्ववादी. तर शाहू महाराजांच्या विरोधात जर युतीने कट्टर हिंदुत्ववादी चेहरा दिला तर इथली लढत चांगली तुल्यबळ होईल आणि मतदानही मग तशाच प्रकारे होईल. पण लढत इथली रंगणार आहे हे नक्की आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांच्या विरोधात आत्ताच पोटनिवडणुकीत कसब्यातनं जे निवडून आले धन रवींद्र धंगेकर, त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. पण त्यावेळेला पोटनिवडणुकीत हेमंत रासने हारले म्हणून धंगेकर निवडून आले. पण आपण निवडून आल्यावर त्यांचा आत्मविश्वास इतका वाढला की ते थेट मी आता मोदींच्या विरोधातच लढतो असं सगळं म्हणायला लागले. आणि असा अति आत्मविश्वास ज्यांचा असतो ना राजे हो, ते उमेदवार काँग्रेसला खूप आवडतात. असे लोक काँग्रेसला खूप आवडतात. म्हणूनच nanapatole प्रदेशाध्यक्ष वगैरे होतात काँग्रेसमध्ये. पण त्याच्यामुळे धंगेकरांचं हे सगळं आक्रमकपणा त्यांना आवडला आणि त्यांना उमेदवारी मिळाली तर त्याच्यात काही नवल नाही आहे. पण अर्थात धंगेकर चार पक्ष फिरून काँग्रेसमध्ये आले आहे, त्यामुळे काँग्रेसचे स्थानिक नेते नाराज आहे नाराज आहे. तिथे सगळं पोस्टर वॉर वगैरे पण बागुल आणि या सगळ्यांचं आपण पाहिलं की निष्ठेची हत्या झाली वगैरे ते आहे. शिवाय मनसेमधनं जे बाहेर पडले आणि शरद पवारांकडे जा गेले आणि परत आले, काहीच केलं नाही, असं वसंत मोरे, ते पण आता त्यांच्याही अपेक्षा फोल ठरल्यामुळे तेही बहुतेक अपक्ष उभे राहणार आहे असं दिसतं आहे. बघूया. पण आता या क्षणी मला तरी वाटतंय की मुरलीधर मोहोळ यांची निवडणूक सोपी जाणार आहे, त्यांचं पारडं बऱ्यापैकी जड आहे. बाकी नागपुरात गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, म्हणजे गडकरींचा विजय सोपा झाला आहे. हिना गावित यांच्या विरोधात के सी पाडवी म्हणजे यांच्या मुलाला गोपाल गोवाल पाडवी यांना तिकीट मिळालं आहे. हिना गावित सुद्धा हॅट्रिक करतील असं मला वाटतं. नांदेडची निवडणूक पण प्रतापराव चिखलीकरांना यावेळेला आणखी सोपी जाईल.
फक्त नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणी मराठा आरक्षणाचा, म्हणजे मराठवाड्यातच एकूण मराठा आरक्षणाचा फॅक्टर कसा काम करतो ते कळेल. पण आज जरांगे पाटलांच्या जी काही नियोजित सभा होती त्या सभेला जे जो अल्प प्रतिसाद मिळाला त्याच्यावरनं त्यांचा आता संपला हे विषय असं गृहीत धरायला हरकत नाही. पण शृंगारे, लातूर आणि प्रतापराव चिखलीकर यांच्या सीट्स निघतील, दोन्ही भाजपाकडे जातील असं मला वाटतंय. माढाची सीट मात्र भाजपासाठी एक मोठं आव्हान ठरेल असं असं अशी स्थिती तरी होती. रणजित निंबाळकर आणि मोहिते यांच्यात समेट होईल अशी काही चिन्ह नाही आहेत. मात्र शरद पवारांनी त्याच्यात mva कडनं ही जागा महादेव जानकर यांच्यासाठी सोडायची तयारी दाखवली आणि ती बहुतेक गाजरच त्यांनी दाखवलं होतं, पण ते पथ्यावर पडलं, कारण की ते दाखवल्यावर महायुतीतनं हालचाली झाल्या आणि आजच अशी बातमी आली आहे की महादेव जानकर युतीसोबतच महायुतीसोबतच राहणार आहे. त्यांची त्यांच्यात महायुतीसोबत त्यांचा जो दिलजमाई कलार करार झाला आहे त्याचे फोटो पण आले आहेत देवेंद्र फडणवीसांसोबत. आणि पुन्हा याही याच्यात म्हणजे पवार त्याबद्दल गंभीर होते का नव्हते माहिती नाही, पण पवारांना पुन्हा एकदा धोबीपछाड देवेंद्र फडणवीसांनी दिला आहे. आता जानकरांना लोकसभेची कोणती जागा दिली जाते ते बघू, पण माढा थोडं सोपं थोडं सोपं करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अदरवाईज माढाची सीट पुष्कळच भाजपासाठी चॅलेंजिंग होती. सोलापूर ही आणखी एक चॅलेंजिंग जागा ठरणार आहे. अपेक्षेप्रमाणे प्रणिती शिंदे यांना तिकडनं उमेदवारी मिळाली आहे काँग्रेसने. त्यांच्या जागी राम सातपुते यांचं नाव चर्चेत आहे आणि जर राम सातपुतेंना मिळाला तर ती चांगली चॉईस राहील असं मला वाटतं. शिंदेंचं बॅकग्राऊंड आहे, पण मागच्या वेळेला ते हारले होते आणि प्रणिती शिंदेंना काही खूप सपोर्ट तिथे आहे असं वाटत नाही. त्याच्यामुळे राम सातपुतेंचा चॉईस चांगला असेल, त्यांना मेहनत करावी लागेल पण सीट येऊ शकते. चंद्रपूर महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरलाय. प्रतिभा धानोरकर की शिवानी वडेट्टीवार हा फैसला अजून तरी काही हायकमांडला करता आलेला नाही आहे, पण सुधीर मुनगंटीवारांसाठी तिथे दोन्ही कॅन्डिडेट असले तरी विन विन सिच्युएशन अजूनही आहे असं मला वाटतं. बारामतीसाठी शिंदेंची सम समजूत काढण्यात बारामतीसाठी शिवतारेंची समजूत काढण्यात शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीसांना अजूनही यश आलेलं दिसत नाही आहे. बहुतेक शिवतारे उभे राहतीलच तिथनं आणि ती तिरंगी लढत होईल असं दिसतं आहे. म्हणजे एकूण वीस जागा ज्या भाजपाने आधी जाहीर केल्या होत्या त्याच्यापैकी जवळपास पंधरा जागा सोप्या ठरतील असं वाटतंय. बाकी पाच जागा थोड्याशा चॅलेंजिंग असतील. पण आता ज्या उर्वरित अठ्ठावीस जागा अजून महायुतीने डिक्लेअर केलेल्या नाही आहेत त्या सगळ्याच जागा कदाचित आव्हानात्मक ठरणार आहेत असं दिसतं आहे. कारण की जागा वाटपाचीच समजूत काढता काढता त्याचेच फैसले करता करता इतका वेळ लागतो आहे.
अर्थात दोन्हीकडे, म्हणजे महाविकास आघाडीसाठी पण काय ते सोपं असेल असं नाही आहे, पण मी mahayutiच्या दिशेने जास्त विचार या व्हिडिओमधनं मांडण्याचा प्रयत्न करते. म्हणजे या निवडणुकांमध्ये भाजपाचा सर्वात कठीण पेपर कोणता असेल तर तो महाराष्ट्र आहे असं मला वाटतं. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राचं राजकारण इतकं गढूळ आणि अस्थिर झालं आहे की त्याचा गाळ खाली बसवण्यातच पुढची काही वर्ष जाणार आहेत आणि त्यात निवडणुकीच्या काळात तर हा सगळा धुरळा आणखीनच उडतो. त्याच्यामुळे लोकसभा निवडणुकीचे निकाल काय लागतात, लोकसभा निवडणुकीचे निकाल जर mahayutiच्या बाजूनी लागले तर हे राजकारण थोडंसं स्थिर होईल आणि एका एक नीट सलग दिशेने जाईल. पण जर नाही लागले तर हे आणखीन अस्थिर होण्याची चिन्ह आहेत आणि हे आहे. त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ आणि ह्या सगळ्या अनप्रेडिक्टेबल जर सध्या मा-, कोणती कोणत्या राज्यातली स्थिती असेल दोन्हीसाठी, म्हणजे म्हणूनच महाविकास आघाडीलाही कदाचित इथे खूप अपेक्षा आहे, पण तर ती राजकारणाच्या दृष्टीने आणि राज राजकीय नेत्यांच्या दृष्टीने मला महाराष्ट्र वाटतो. मतदारांना असं वाटतं का, तर अजूनही मला नाही वाटत असं की मतदार तेवढा गोंधळलेला असू शकेल, कारण की मतदारांना हे माहीत असतं की आपण लोकसभेसाठी, आपण दिल्लीसाठी सरकार निवडतो आहे, तर दिल्लीसाठी काय सरकार निवडायचं तेव्हा ते वेगळा विचार करतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे या लोकल सगळ्या इश्यूजचा परिणाम, या गोंधळांचा परिणाम होणार नाही, किंवा झालाही तरी फार काही त्याच्यानी उन्नीस बीस असा फरक पडू शकेल, लीड कमी जास्त होणं वगैरे, पण खूप ड्रास्टिक निकाल बदलतील असं नाही वाटत. पण अर्थात हा पेपर सोडवणं आणि ही सगळी जी गुंतागुंत झालेली आहे mahayuti आणि महाआघाडीची, ती सोडवणं हे खूप मोठं जिकिरीचं काम आणि पेशन्सचं काम नेत्यांसाठी झालं आहे असं तर दिसतंच आहे. मतदार नीट विचार करतील हा अशी आशा करूया. आत्ता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Ghanghor चॅनलला शेअर करा. नमस्कार.